सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार, भारतीय रेल्वे सामाजिक न्याय विभाग मंत्रालय, महाराष्ट्र राज्य पश्चिम रेल्वे अंमली पदार्थ विरोधी कक्ष, मुंबई पोलीस आणि नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत बोरिवली रेल्वे स्टेशनवर अंमली पदार्थ विरोधी पोस्टर प्रदर्शन आणि समुपदेशन संपर्क अभियान, अंमली पदार्थ विरोधी प्रतिज्ञा कार्यक्रम काल एकोणीस सप्टेंबर रोजी बोरिवली रेल्वे स्टेशनवर प्रमुख अतिथी बोरिवली रेल्वे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डी एम खुपेरकर, स्टेशन अधीक्षक बोरिवली पश्चिम रेल्वेचे सुधीर मोरे, नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस वर्षा विद्या विलास, नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्याचे कार्यक्रम समन्वयक श्री Milind Patil यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्याचे मुख्य उपनगर जिल्हा संघटक दिशा कळंबे यांनी सदर कार्यक्रमाची माहिती देऊन पाहुण्यांचे स्वागत केले. कार्यक्रमाची सुरुवात अंमली पदार्थ विरोधी पथनाट्याने करण्यात आली. बोरिवली रेल्वे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी रेल्वे स्टेशनवरील प्रवासी युवकांना अंमली पदार्थ यापासून परावृत्त होण्यासाठी मार्गदर्शन करून आपल्या परिसरात अशा अंमली पदार्थांची विक्री अथवा वापर होणार नाही यासाठी आपण सर्वांनी सतर्क राहून राष्ट्रीय कार्यात हातभार लावण्याचे आवाहन केले. तसेच यावेळी गोखले महाविद्यालय बोरिवली, श्राफ महाविद्यालय, नालंदा महाविद्यालय बोरिवली रेल्वे स्थानकावरील प्रवासी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमाची सांगता अंमली पदार्थ विरोधी शपथ घेऊन करण्यात आली.